अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. बघा, बरेचसे स्वामी भक्त आहेत ते असं म्हणतात की स्वामींकडे आपल्याला एखादी गोष्ट मागायची असेल तर ती कशी मागावी. स्वामींकडे आपल्याला काही मागायचं असेल तर सर्वात पहिलं तर जे काही आपल्याला मागायचं आहे किंवा कसं मागायचं आहे ते मागण्याला कसल्याही प्रकारच्या अटी नियम नाहीत. समजा सध्या पावसाळा सुरू होत आहे आणि एखाद्या ठिकाणी जर पाऊस पडत नसेल तर आपल्याला पावसाला आवाहन करायचं आहे, पावसाला आपल्याला आपल्याला बोलवायचं आहे, तर आपण काय म्हणणार, एरे एरे पावसा तुला देतो पैसा. आपण पैसा देणार आहोत म्हणून तो पाऊस पडणार आहे का? आपण पैशाची लाच त्याला दाखवत आहे, त्या लाचेने तो पाऊस पडणार आहे का? तर नाही. पाऊस जेव्हा यायचा आहे तेव्हा तो त्या त्या वेळेला तो पडणार आहे. म्हणजे एक प्रकारे पावसाला पैशाची लालूच दाखवणं आणि त्यामुळे तो पडणार आहे का? नाही. मग ही एक प्रकारची अंधश्रद्धा आहे. मग एखादा व्यक्ती तुम्हाला म्हणेल की तुम्ही पावसाला नीट आवाहनच केलं नाही, तुम्ही पावसाला नीट बोलवलंच नाही म्हणूनच तो येत नाही. म्हणजे तुमच्या श्रद्धेमध्ये ते काय करणार, तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये असं दाखवणार की तुमची श्रद्धाच व्यवस्थित नव्हती किंवा तुमच्या मागण्याची जी पद्धत आहे तीच व्यवस्थित नव्हती. असं काहीही नसतं. त्याला जेव्हा पडायचं आहे तेव्हा तो पडणार आहे. तर आपण काय म्हणतो की स्वामींकडे आपल्याला काही मागायचं असेल तर ते कसं मागावं. आपण सर्वजण स्वामींच्या चरणाशी स्वामींचे एक लेकरू असतो. म्हणजे स्वामींचे आपण सर्व भक्त अतिशय प्रिय आणि एक लहान बाळ कसं आपल्या आई समान आईला असतं त्याप्रमाणे स्वामींसाठी आपण सर्व स्वामी भक्त असतो. आणि स्वामी हे सर्व भक्तांच्या आईच्या भूमिकेमध्ये भूमिका निभावत असतात. एखादं लहान मूल असतं, त्याला काही मागायचं असेल तर तो त्याच्या आईकडे हट्ट करतो की मला ही ही गोष्ट पाहिजे आहे. आणि जेव्हा ती आई त्या मुलाला ती गोष्ट देत नाही तेव्हा तो रडतो, हट्ट करतो की मला ही गोष्ट हवी आहे. त्या मुलासाठी काय योग्य आहे, त्याच्या कोणत्या गोष्टीमधून त्याचं कल्याण होणार आहे हे त्या आईला कळत असतं. त्यामुळे बाळाने मागितलं काय आणि मागितलं नाही तरीही जे बाळाच्या कल्याणासाठी गोष्टी लागणार आहेत ते बाळाची आई त्याला पुरवणार आहे, ते त्याच्यासाठी निश्चितपणे करणारच आहे. तुम्ही फक्त स्वामींना एकच प्रार्थना करायची आहे, स्वामी मला तुमच्या चरणी स्वीकारा, तुमच्या चरणांशी मला समर्पित करून घ्या.
जर ही गोष्ट घडली ना तर तुम्हाला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज नाही. तर या व्हिडिओमधून तुम्हाला कळलं असेल की श्री स्वामी समर्थ महाराजांना कुठलीही गोष्ट मागण्याची गरज नाही. फक्त स्वामींकडे प्रार्थना करा की मला तुमच्या चरणी समर्पित करून घ्या, तुम्ही मला स्वामीमय करा, मग बघा तुमच्या सर्व कामना तुम्ही फक्त मनामध्ये विचार करण्याच्या आधीच त्या पूर्ण होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमधून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth, bless you all.